ओम नमः श्री यतिराजाय विवेकानंद सूरये सच्चित् सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda विचार सागर या मालिकेमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या चिंतनाचा विषय आहे आदर्श असणेच श्रेयस्कर आहे. आदर्श असणेच श्रेयस्कर आहे हा आपला विषय आहे. स्वामीजी काय म्हणतात बघा. दुर्दैवाने ह्या जगात बहुसंख्य लोक कोणताही आदर्श, कसलेही ध्येय समोर नाही अशा स्थितीत आपल्या अंधाऱ्या जीवनात चाचपडत असतात. समोर एखादा आदर्श असलेला मनुष्य जर 1000 चुका करील तर माझी खात्री आहे की समोर कोणताही आदर्श नसलेला मनुष्य 50,000 चुका करील. म्हणून जीवनात एखादा आदर्श असणेच श्रेयस्कर आहे. इथे स्वामीजी आपल्याला काय सांगतात की जीवनामध्ये आपल्या आदर्श पाहिजे. बरेच लोक आदर्शाशिवाय जीवन जगतात आणि त्यामुळे अंधारात चाचपडतात. आता जीवनामध्ये आदर्श का पाहिजे किंवा आदर्श म्हणजे काय? आपण ह्या जगामध्ये आलेलो आहोत, आपल्यामध्ये बऱ्याच अपूर्णता आहेत, आपण परफेक्ट नाही हे लक्षात ठेवा. मनुष्य हा चांगल्या आणि वाईटांचं मिश्रण आहे, तेव्हा व्यक्ती परफेक्ट असू शकत नाही. म्हणून आपल्याला जर जीवनामध्ये काहीतरी उच्च प्राप्त करून घ्यायचं असेल, काहीतरी मोठं प्राप्त करून घ्यायचं असेल तर आपला आदर्शसुद्धा तसा उच्चच असला पाहिजे. त्याचं अनुसरण करून आपण जर आपलं जीवन घडवलं तर आपलं जीवन नक्कीच चांगल्या प्रतीचं होऊ शकते. स्वामीजी म्हणतात की आदर्श जर नसेल तर मनुष्य 50,000 चुका करतो, आदर्श असेल तर तो चुका करेल पण फक्त हजारच चुका करेल. म्हणजे इथे आदर्श जर असला तर आपल्या जीवनाला एक दिशा मिळते, एक डायरेक्शन मिळते, मग आपलं जीवन व्यवस्थित त्या मार्गाने जात राहतं. आता आदर्श निवडायचा फार महत्त्वाचा आहे. आदर्श कुणाला निवडायचा? या जगामध्ये कितीतरी व्यक्ती आहेत, आता कुणाला आदर्श घ्यायचा? वेगवेगळे आदर्श असू शकतात. जो क्रिकेट खेळतो त्याचा आदर्श वेगळा असतो, जो राजकारणी असतो त्याचा आदर्श वेगळा असतो, जो डॉक्टर असतो त्याचा आदर्श वेगळा असतो, जो इंजिनियर असतो त्याचा आदर्श वेगळा असतो. आता वेगवेगळे आदर्श असू शकतात.
पण आपण आदर्श निवडण्यापूर्वी काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. एक आहे व्यक्ती आणि दुसरं आहे तत्व. बघा, व्यक्तीमध्ये अपूर्णता असू शकते, पण तत्व कसं आहे? तत्व परिपूर्ण आहे. म्हणून आपण तत्वालाच आदर्श केलं पाहिजे. स्वामी विवेकानंद म्हणायचे की तुम्ही जर पाचच विचार घेतले आणि जीवनामध्ये आचरण केलं तर एखाद्या पंडिताने ज्याने सगळी लायब्ररी कंठस्थ केलेली आहे त्या पंडितापेक्षाही तुम्ही जास्त सुशिक्षित आहात, तुम्ही जास्त शिक्षित आहात. कारण त्यानं नुसती माहिती जमा केली, त्याच्या डोक्यामध्ये सगळ्या विचारांचा गोंधळ आहे, पण तो आचरण काहीच करत नाही. म्हणून तुम्ही कुणालाही आदर्श निवडा, पण आदर्श घेण्यापूर्वी त्या व्यक्तीच्या जीवनात काही महत्त्वाची मूल्य आहे का हे बघून घ्या. जर त्या व्यक्तीच्या जीवनात ही मूल्य नसेल, चारच मूल्य घ्या, खूप काही घ्यायची गरज नाही. आणि बघा की त्या व्यक्तीच्या जीवनात ही चार मूल्य आहे का. जर त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये ही चार मूल्य असेल तर ती व्यक्ती तुमचा आदर्श होऊ शकते. जर नसेल तर व्यक्तीला आदर्श करूच नका. तुम्ही ह्या मूल्यांनाच आदर्श करा, तत्वांनाच आदर्श करा, तरी तुम्ही खूप प्रगती करून घ्याल. आता हे जे चार मूल्य आहे किंवा चार तत्व आहे ते कोणते आहे? 4 S, S S S S. पहिलं आहे श्रद्धा, एस फॉर श्रद्धा. पहिलं म्हणजे आपल्यावर आपली श्रद्धा पाहिजे, स्वतःवर श्रद्धा पाहिजे. जर आपल्यामध्ये श्रद्धा असेल म्हणजे आत्मविश्वास असेल तर आपण जगामध्ये महान कार्य करू शकतो. ज्या ज्या लोकांनी जगामध्ये महान कार्य केली त्यांच्यामध्ये प्रचंड आत्मविश्वास होता. त्या आत्मविश्वासाच्या भरोशावर ते काहीही करू शकले, कारण त्यांना माहिती होते की आपल्यामध्ये अनंत शक्ती आहे. म्हणून बघा, यस पहिलं म्हणजे श्रद्धा पाहिजे. पहिले स्वतःवरती श्रद्धा पाहिजे की माझ्यामध्ये भगवंत आहे, माझ्यामध्ये आत्मशक्ती आहे, या जगात मला कोणतीच गोष्ट अशक्य नाही, असं मनामध्ये दृढ विचार केला पाहिजे, दृढ निश्चय केला पाहिजे. मग आपण सगळं काही करू शकतो. आणि मग देवावर विश्वास, एखाद्यावर स्वतःवर विश्वास आहे पण तो व्यक्ती अहंकारी होऊ शकतो.
तो म्हणतो की मीच केलं नाही, भगवंतावर पण श्रद्धा पाहिजे, भगवंताचं अस्तित्व मानलं पाहिजे. आपण प्रयत्न करायचे, पण शेवटी भगवंताच्या कृपेनंच आपल्याला प्राप्त होत असते. जर आपल्याला हे माहिती असेल तर आपला अहंकार वाढणार नाही. आपण प्रयत्न करू, पण यश अपयश हे भगवंताच्या हाती असेल. म्हणून भगवंतावर पण आपला विश्वास पाहिजे. स्वतःवर विश्वास आणि भगवंतावर विश्वास हेच महान बनण्याचं रहस्य होय, स्वामी विवेकानंद म्हणतात. तेव्हा त्या व्यक्तीमध्ये आत्मविश्वास आहे का? ती व्यक्ती स्वतःच्या पायावर उभी राहू शकते का? ती गोष्ट जीवनामध्ये मोठमोठे चॅलेंजेस घेऊ शकते का? हे पहिले बघून घ्या. जर असेल तर एक गुण त्या व्यक्तीमध्ये आहे, पण तेवढाच गुण काही पुरेसा नाही. दुसरा यस आहे सत्य, ट्रुथफुलनेस फार महत्त्वाचं आहे. आपण बघतो की लोक महान होऊ शकतात, मोठे होऊ शकतात, पण ते जर खोटं बोलत असेल तर उपयोग काय? त्यांच्यामध्ये आहे आत्मविश्वास आहे, पण व्यवहारामध्ये ते खोटं बोलतात. आता जी व्यक्ती खोटं बोलते त्या व्यक्तीवर तुम्ही विश्वास ठेवणार कसा? कारण आपल्याला माहीत आहे की ट्रूथ is God. Swamiji पण म्हणायचे की सत्य, पवित्रता आणि निस्वार्थपरता हे तीन मूल्य खूप महत्त्वाचे आहे. तेव्हा इथे सत्य पाहिजे, सत्यवादी पाहिजे. स्वामी विवेकानंदामध्ये हे सगळे गुण होते. त्यांच्यामध्ये प्रचंड आत्मविश्वास होता, त्यांच्यामध्ये सत्य होतं. सत्याशी त्यांनी कधीही तडजोड केली नाही. आणि ते म्हणायचे तुम्ही पण करू नका. सत्याशी तडजोड केल्यामुळे सत्याचं काही बिघडणार नाही, पण तुम्ही नष्ट व्हाल. सत्य म्हणजे जे भूतकाळात, वर्तमान काळात आणि भविष्यकाळात समान राहतं, त्यामध्ये कसलाही बदल होत नाही. तेव्हा दुसरं महत्त्वाचं म्हणजे सत्यवचन. आपण नेहमी सत्याचं आचरण केलं पाहिजे, कारण सत्याचं आचरण केल्यामुळे आपल्यामध्ये प्रचंड शक्ती निर्माण होते. सत्य म्हणजे काही साधारण नाही, सगळेच काही सत्याचं आचरण करू शकत नाही, पण ज्यांनी सत्याचं आचरण केलं ते जीवनामध्ये यशस्वी झाले, ते जीवनामध्ये महान झाले. मग जुने असो की नवीन असो, असं म्हणू नका की आपण काही राजा हरिश्चंद्र होऊ शकत नाही. तुम्हाला राजा हरिश्चंद्र व्हायची गरज नाही. तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये जर सत्य बोलण्याचा अभ्यास केला, ठीक आहे, 100% कदाचित होणार नाही, पण 60% 70% तर होईल ना. प्रयत्न तर करायला पाहिजे. जर तुमच्यासमोर ध्येय असेल, आदर्श असेल, तर तुम्ही प्रयत्न कराल की नाही, मी सत्य बोलण्याचाच प्रयत्न करेल. तर ज्या व्यक्तीच्या जीवनामध्ये आदर्शच नाही ती कशाला सत्य बोलेल? तिला जर स्वार्थापोटी काही मिळत असेल, ती व्यक्ती जर लोभी असेल, तर ती व्यक्ती खोटं बोलून आपला मतलब साधून घेईल, कारण तिच्या जीवनामध्ये सत्य हा आदर्श नाही आहे. म्हणून अशी व्यक्ती बघा की जे सत्याचं आचरण करते. फक्त आत्मविश्वास आहे असं नाही, त्या व्यक्तीमध्ये आत्मविश्वास पण आहे आणि सत्याचं आचरण पण करते, दिलेला शब्द पाळते. जर आपण आपला शब्द पाळला तर लोक आपल्या शब्दांवर विश्वास ठेवतील, नाहीतर तुम्ही बोलता एक आणि करता दुसरंच, लोकांचा कसा विश्वास बसेल? बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, हे आपल्या संतांनी सांगितलेलं आहे. तेव्हा तुम्ही विचार, तुमचं बोलणं आणि तुमचे कर्म हे सगळे सारखेच असले पाहिजे. विचार करायचा एक, बोलायचं दुसरंच, करायचं तिसरंच, अशामुळे काही आपण महान होऊ शकत नाही. म्हणून तुम्हाला जीवनामध्ये महान व्हायचं असेल तर दुसरा आदर्श आहे सत्य. बघा, त्या व्यक्तीमध्ये आत्मविश्वास आहे, ती व्यक्ती सत्याचं आचरण करते. तिसरं म्हणजे सेवा. सेवासुद्धा अतिशय महत्त्वाची आहे. जर आपल्यामध्ये सेवाभाव नसेल, हा तिसरा यस आहे. जर आपल्यामध्ये सेवाभाव नसेल तर आपण काय स्वार्थी होऊ, आपण फक्त आपलंच बघू, आपण स्वार्थी होऊ नये. प्रथम आपण इतरांचा विचार केला पाहिजे. हे माझे देशबांधव आहे, यांची सेवा करणं हे माझं कर्तव्य आहे, ही जाणीव पाहिजे. मी जर भारत देशाचा नागरिक आहे तर भारत मातेची सेवा करणं हे माझं कर्तव्य आहे. हे जर आपल्याला माहिती असेल तर आपण सेवा करू, नाहीतर आपण काय होऊ, स्वार्थी होऊ, आपण भ्रष्टाचार करू, आपण लोकांना फसवू, त्याबद्दल आपल्याला काहीही वाटणार नाही. म्हणून तुम्ही सेवाभाव तुमच्यामध्ये डेव्हलप करा. जेव्हा केव्हा तुम्हाला सेवा करण्याची संधी मिळेल अवश्य त्यामध्ये भाग घ्या, कारण तुम्हाला ती संधी भगवंतांनी दिलेली आहे. तुम्ही पगारासाठी तर काम करताच, पण निष्काम भावे जर तुम्हाला काही करता आलं, जर इतरांना काही मदत करता आली तर अवश्य करा, ती संधी गमावू नका. बघा, स्वामी विवेकानंदांनी त्यांचं जीवन, संपूर्ण जीवन भगवान श्री रामकृष्णांच्या कार्यासाठी अर्पण केलं.
त्यांनी केवढी सेवा केली. त्यांनी भारतीयांचीच नव्हे तर सगळ्या जगाची सेवा केली. त्यांनी हिंदू धर्माची पताका सगळ्या जगामध्ये फडकावली, भारत मातेला गौरवाचं स्थान मिळवून दिलं. म्हणजे एवढ्या कमी वयामध्ये स्वामीजींनी प्रचंड कार्य केलं आणि स्वतःसाठी काहीच नाही, सगळं इतरांच्या कल्याणासाठी. बघा, आपल्यामध्ये सेवाभाव पाहिजे. आणि स्वामीजींनी तर आपला उच्च आदर्श दिलेला आहे की म्हणजे नुसती सेवा नव्हे तर ह्या मनुष्यामध्ये ईश्वराला बघून त्यांची सेवा करा. शिवभावे जीवसेवा. मी ज्याची सेवा करत आहो तो मनुष्य नाही, तो साक्षात भगवंताचे एक रूप आहे. असा भाव मनामध्ये पाहिजे की माझ्यासमोर जी व्यक्ती आली, मला मदत मागत आहे, ती व्यक्ती नसून साक्षात भगवंतच आहे, साक्षात शिवच आहे. अशा भावानं सेवा केली तर अजून आपल्याला चांगले परिणाम मिळू शकतात. मग आपल्या मनामध्ये द्वेष, ईर्ष्या, मत्सर हे सगळं राहत नाही, कारण आपण द्वेष करणार कोणाचा? आपल्यासमोर भगवंतच आहे. या जगामध्ये जर सगळीकडे भगवंत व्यापलेला आहे तर त्याची पूजा करणे, त्याची सेवा करणे हेच आपलं कर्तव्य आहे. त्याच्यामध्ये दोष असेल, त्याच्यामध्ये त्रुटी असेल, पण आपल्याला काय घेणं देणं आहे? त्याच्यामध्ये भगवंत आहे. त्याच्यामध्ये दोष आहे कारण त्याच्या मनामध्ये वाईट संस्कार आहे म्हणून, पण त्याच्या आतमध्ये सुद्धा भगवंतच आहे. म्हणून सेवेचा भाव आपण विकसित केला पाहिजे. तर हा झाला तिसरा यस. पहिला आपण बघितलं श्रद्धा, यस, सेल्फ कॉन्फिडन्स. त्यानंतर आपण बघितलं ट्रूथ, ट्रूथफुलनेस, सत्य. त्यानंतर आपण बघितलं सेवा, थर्ड यस. तिसरा यस काय आहे? सेवा. आणि सेवासुद्धा सगळ्यामध्ये भगवंताला बघून त्यांची सेवा आणि निस्वार्थपणानं सेवा, काहीही अपेक्षा न ठेवता सेवा, काहीही मोबदला न घेता सेवा, याला म्हटलं आहे खरी खरी सेवा. तर सेवाभाव आपल्यामध्ये पाहिजे. आणि चौथं म्हणजे स्वाध्याय पाहिजे. म्हणजे स्वाध्याय म्हणजे चांगली पुस्तकं वाचण्याची सवय पाहिजे. बघा, आपल्या मनामध्ये संस्कार असतात. आता हे मनामधले संस्कार चांगले आणि वाईट दोन्ही आहे. आता आपल्याला जर मनामधले वाईट संस्कार काढून टाकायचे असेल तर आपल्याला चांगले संस्कार आणावे लागतील. जर चांगले संस्कार आणण्यासाठी आपल्याला चांगलं वाचावं लागेल, चांगलं बघावं लागेल. तुम्हाला माहिती आहे गांधीजींची तीन माकडं, दोन्ही कान बंद करून, डोळे बंद करून, तोंड बंद करून, बुरा मत देखो, बुरा मत सुनो, बुरा मत बोलो, बुरी है बुराई मेरे दोस्तो. तर इथे आपल्याला वाईट ऐकायचे नाही पण चांगलं ऐकायचं आहे. वाईट बोलायचे नाही पण चांगलं बोलायचं आहे. वाईट बघायचे नाही पण चांगलं बघायचं आहे.
तेव्हा इथे हा जो आपला आहार आहे, आपण इंद्रियाद्वारे जे काही ग्रहण करतो त्याला आहार म्हटलेला आहे. आहार शुद्धौ सत्वशुद्धी. तुमचा आहार जर शुद्ध असेल तर तुमचं मनसुद्धा पवित्र होईल. इथे आहार म्हणजे काही नुसतं भोजन करणं नाही, तर तुम्ही इंद्रियांद्वारे जे काही ग्रहण करता, तुम्ही कानाद्वारे जे ऐकता, डोळ्याद्वारे जे बघता, वाणीद्वारे जे बोलता, तुम्ही शरीराद्वारे जे काही करता, तर ते सगळं आहारच आहे. तर आहार जर शुद्ध असेल तर मन शुद्ध होईल. म्हणून चांगले विचार, प्रेरणादायी विचार वाचण्याची सवय आपण लावली पाहिजे. स्वामीजींनी एवढ्या कमी वयामध्ये किती पुस्तकं वाचली, सगळे अमेरिकन थक्क झाले की ह्या माणसाला एवढं ज्ञान आलं कुठून? सगळ्या विषयावर, शिक्षणावर बोलू शकतात, स्त्रियांच्या समस्यावर बोलू शकतात, रामायणावर, महाभारतावर, उपनिषदावर, गीतेवर, बायबलवर, सगळ्या विषयावर बोलू शकतात. भारताचा इतिहास, जगाचा इतिहास, सगळं काही माहिती आहे. म्हणजे स्वामीजींनी किती वाचन केलं असेल. म्हणून तर आपल्या शास्त्रामध्ये म्हटलं आहे, स्वाध्याय प्रवचनाभ्याम न प्रमदितव्यम. आपण स्वाध्याय आणि प्रवचन ह्या दोन गोष्टीकडे कधीही दुर्लक्ष करू नये असं आपले शास्त्र सांगतात, उपनिषद सांगतात. म्हणून चौथं म्हणजे स्वाध्याय, चांगले पुस्तकं वाचण्याची सवय किंवा चांगल्या गोष्टी बघण्याची सवय. आजकाल यूट्यूबवर बऱ्याच गोष्टी आहे, त्यामधलं जे काही चांगलं आहे, जे काही प्रेरणादायी आहे, जे काही आपल्याला मनुष्य करणार आहे, जे काही चारित्र्यवान करणार आहे, अशा गोष्टी आपण अवश्य घेतल्या पाहिजे. म्हणून इथे म्हटलं आहे स्वाध्याय, study of good books, study of scriptures. मनाचे श्लोक आहे, दासबोध आहे, तुकाराम गाथा आहे, ज्ञानेश्वरी आहे, विवेकानंद साहित्य आहे, श्रीरामकृष्ण वचनामृत आहे, भगवद्गीता आहे, कितीतरी शास्त्र आपल्याकडे आहे. तर अशा पुस्तकांचं अध्ययन करण्याची सवय लावा, याला स्वाध्याय म्हटलं आहे. तर हे चार गुण ज्या व्यक्तीच्या ठिकाणी असेल त्या व्यक्तीला तुम्ही आदर्श करू शकता. त्याच्यामध्ये बाकी गोष्टी नसेल पण या चार गोष्टी त्याच्यामध्ये असेल तर तुम्ही त्याचं आचरण करू शकता ह्या चार बाबतीत तरी, कारण तो भारताचा आदर्श नागरिक होईल. ह्या चार मूल्यांचं जरी जीवनामध्ये आचरण केलं तर ती व्यक्ती चारित्र्यवान होईल. आणि आपल्याला चारित्र्यवान व्यक्तींचंच जीवन बघायचं आहे, त्यांनाच आपल्या जीवनाचा आदर्श करायचा आहे. आपण म्हणतो की युवकांचा आदर्श स्वामी विवेकानंद आहे का? कारण त्यांच्यामध्ये हे सगळे गुण आहे आणि याच्यापेक्षाही अनेक गोष्टी आहे. देशप्रेम आहे, देशावर भक्ती आहे, गरिबांवर प्रेम आहे, त्यांच्यामध्ये आत्मविश्वास आहे, धाडस आहे, साहस आहे, हे सगळं काही त्यांच्यामध्ये आहे. म्हणून आपण म्हणतो की स्वामी विवेकानंद युवकांचा आदर्श होऊ शकतात.
पण आदर्श निवडताना तुम्ही जर दुसरा कोणता आदर्श निवडत असाल तर बघा की त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये ह्या गोष्टी आहे का. जर ह्या गोष्टी नसेल तर ती व्यक्ती तुम्हाला कधीही प्रेरणा देऊ शकणार नाही, ती व्यक्ती तुम्हाला कधीही महान करू शकणार नाही. तुम्हाला जर महान व्हायचं असेल तर जीवनामध्ये आदर्श पाहिजे, जीवनामध्ये ध्येय पाहिजे. आणि आपल्या जीवनाचे ध्येय तर काय आहे? स्वतःला जाणून घेणं. स्वामी विवेकानंद म्हणतात, each soul is potentially divine, the goal is to manifest this divinity. प्रत्येक व्यक्ती हा आत्माच आहे आणि ते आत्मतत्व जाणून घेणं हेच जीवनाचं मुख्य ध्येय आहे, हे जीवनाचं ध्येय आहे. पण हे ध्येय प्राप्त करण्यासाठी आपलं जीवन चांगलं पाहिजे, आपलं जीवन पवित्र पाहिजे. आता हे चार मूल्य जर आपल्या जीवनामध्ये असेल तर आपल्यामधलं ते दिव्यत्व प्रगट होईल, आपल्यामध्ये अनंत शक्ती निर्माण होईल. ह्या सगळ्या गोष्टी केव्हा येतात? जेव्हा आपलं मन पवित्र होतं. आणि मन पवित्र केव्हा होतं? जेव्हा आपण ही चांगली मूल्य जीवनामध्ये आचरण करतो. म्हणून व्यक्तीपेक्षा तत्वांना जास्त महत्त्व आहे. तुम्ही तत्वांचा आधार घ्या, व्यक्तीकडे नुसतं बघू नका. व्यक्तीमध्ये काही दुर्बलता असू शकतात, व्यक्तीमध्ये काही अपूर्णता असू शकतात, म्हणून व्यक्ती आदर्श होऊ शकत नाही. पण हे तत्व आहेत ना, ही तत्व घ्या आणि त्या तत्वानुसार तुमचं जीवन घडवा, तत्वांना तुमच्या जीवनाचा आदर्श करा. आणि ही तत्व ज्या व्यक्तीच्या जीवनामध्ये तुम्हाला बघायला मिळत असेल त्या व्यक्तीचं तुम्ही अनुसरण करा, म्हणजे तुम्ही महान झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून इथे स्वामीजींनी म्हटलं आहे की जीवनामध्ये आदर्श पाहिजेच. जर जीवनामध्ये आदर्श असेल तर आपल्या हातून जास्त चुका होणार नाही, आपल्याला योग्य दिशा मिळेल, आपली प्रगती होईल, आपण जीवनामध्ये महान होऊ. पण जर आपल्या जीवनामध्ये काहीही आदर्श नसेल तर आपण एखाद्या पशुसारखं जीवन जगू, आपण स्वार्थी होऊ, आपण नेहमी लोकांना फसवू, नेहमी खोटं बोलू, नेहमी आपल्यामध्ये भित्रेपणा राहील, नेहमी आपण पळून जाण्याचा प्रयत्न करू, नेहमी आपण अश्लील घाणेरडे पुस्तकं वाचू, कादंबऱ्या वाचू, कारण आदर्शच नाही. टाईमपास करायचा आहे. हे जीवन टाईमपास करण्यासाठी नाही, हे जीवन उपयोग करण्यासाठी आहे. तुमच्या वेळेचा सदुपयोग करा, तुमचं जीवन टाईमपास करण्यामध्ये गमावू नका. जर तसं असेल तर तुम्ही कधीही जीवनामध्ये महान होऊ शकणार नाही. म्हणून स्वामीजींनी आपल्याला बरोबर सांगितलेलं आहे की जीवनामध्ये ध्येय पाहिजे, जीवनामध्ये आदर्श पाहिजेच.
दुर्दैवाने ह्या जगात बहुसंख्य लोक कोणताही आदर्श, कसलेही ध्येय समोर नाही अशा स्थितीत आपल्या अंधाऱ्या जीवनात चाचपडत असतात. समोर एखादा आदर्श असलेला मनुष्य जर 1000 चुका करील तर मला खात्री आहे की समोर कोणताही आदर्श नसलेला मनुष्य 50,000 चुका करील. म्हणून जीवनात एखादा आदर्श असणेच श्रेयस्कर आहे. जे स्वामीजी म्हणतात की जीवनामध्ये आदर्श असणं श्रेयस्कर आहे. हे मूल्य घ्या, चार मूल्य घ्या. ज्या व्यक्तीच्या जीवनामध्ये ही चार मूल्य आहेत त्या व्यक्तीला आदर्श करा आणि तुमचं जीवन महान करा. तेव्हा आपण बघितले चार मूल्य. कोणकोणते बघितले? पहिलं म्हणजे श्रद्धा, दुसरं म्हणजे सत्य, तिसरं म्हणजे सेवा आणि चौथं म्हणजे स्वाध्याय. तर हे चार गुण पाहिजे आपल्यामध्ये. सेल्फ कॉन्फिडन्स, आत्मविश्वास, त्यानंतर ट्रुथफुलनेस, त्यानंतर spirit of service, helping others, सेवा आणि स्वाध्याय, रीडिंग गुड लिटरेचर. हे चार मूल्य जर आपण जीवनामध्ये घेतली तर आपण महान झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या हातून कमीत कमी चुका होतील. हे स्वामीजी आपल्याला ह्या संदेशाच्या माध्यमातून, या विचारांच्या माध्यमातून सांगत आहेत. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथे विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.